करताना तुम्हाला आम्हाला सर्वांना दिसत आहे. त्यामुळे एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे, आपले नगराध्यक्ष पदाचे उमेदवार कुलदीपजी यांनी काही विशिष्ट अशा विषयाला स्पर्श करण्याचा प्रयत्न केला. खरं तर महायुतीचे उमेदवार म्हणून त्यांना या खोपोली शहरामध्ये नक्की काय करायचं आहे, खोपोली शहरातील असणाऱ्या नागरिकांसाठी काय करायचं आहे, याचा त्यांनी पूर्णच्या पूर्ण पाढाच वाचला आणि एक संकल्पपत्र सुद्धा तयार केला. खरं तर आपल्याला सर्वांना माहीत आहे, भारतीय जनता पार्टी असेल किंवा महायुतीमध्ये जेव्हा जेव्हा निवडणुका आपण लढत असतो त्यावेळेला निवडणुकीच्या अगोदर एक संकल्पपत्र तयार करण्याची एक प्रथा आणि परंपरा आहे. कारण काय, तर यामध्ये 5 वर्षानंतर ज्या वेळेला आपण पुन्हा नागरिकांमध्ये जातो, मतदारांमध्ये जातो, त्यावेळेला आपण त्या 5 वर्षामध्ये किती लोकांची कामं पूर्ण करू शकलो ते त्यामध्ये सहजपणे आपल्याला सांगता येतं. मी भारतीय जनता पार्टीचा प्रदेशाध्यक्ष झाल्यानंतर थोडासा एक अभ्यास म्हणून असा विचार केला की आपल्याला या संपूर्ण देशभरामध्ये भारतीय जनता पार्टी म्हणून निवडणुकीला जेव्हा जेव्हा सामोरं जातं त्यावेळेपासून आजपर्यंत किती संकल्पपत्र ही त्यावेळेपासून किंवा किती जाहीरनामे हे भारतीय जनता पार्टी पक्षाने काढले. 11 जाहीरनामे काढले. 11 जाहीरनामे जे काढले गेले तेव्हापासून आजपर्यंत अटलजींचं सरकार आणि आत्ता नरेंद्र मोदीजींच्या नेतृत्वातलं हे 11 वर्ष चालणारं सरकार, प्रत्येक गोष्ट मी आठवत होतो की ज्या ज्या वेळेला ज्या ज्या वेळेला जे जे सांगितलं त्या त्या वेळेला सरकार आल्यानंतर ते पूर्ण करण्याचं काम हे या सरकारने केलं, एनडीएच्या सरकारने केलं. लक्षात घ्या की आपण सर्वजण जाणता की या संपूर्ण क्षेत्रांमध्ये जाहीरनाम्यामध्ये जे जे म्हटलं गेलं आहे ते पूर्ण करणं ही आपली सर्वांची जबाबदारी असते. त्याचप्रमाणे एक गोष्ट लक्षात काय घेतली पाहिजे की तुम्ही आणि आम्ही सर्वजण कोणाला तरी बांधिलकी आहोत. परंतु एक गोष्ट लक्षात घ्या इतर काही मंडळी की ज्या जाहीरनाम्यांबद्दल चर्चा करतात, ते नंतर निवडून आले की ते काय म्हणतात की ती त्यावेळेच्या काळामध्ये जे जाहीरनामा काढला होता त्यामध्ये जे लिहिलं होतं ती प्रिंटिंग मिस्टेक आहे असं म्हणणारे ही सर्व मंडळी असतात. म्हणजे काय, तर जे सांगितलंय ते पूर्ण करणं, जसं मजबूत करणं हेच गरजेचं असतं. ते गरज करणं हे महायुतीशिवाय कोणीही आजपर्यंत केलेलं नाही. त्यामुळे देवेंद्रजींच्या नेतृत्वामध्ये तुम्ही पाहताय, मुंबई असेल किंवा मुंबईच्या आजूबाजूचा असणारा सर्व MMR region असेल, या सगळ्यामध्ये गतिमान पद्धतीने विकासाला खऱ्या अर्थाने सुरुवात झाली. विकासाला सुरुवात झाली आहे आणि त्याचबरोबर विकास करत असताना रोजगाराच्या निर्मिती कशा उपलब्ध होऊ शकतात याचा सुद्धा विचार हा या माध्यमातून करण्यात आला. खरं तर एक नव्याने नव्याने तयार झालेलं एक शहर की ज्या शहराला एक रूप दिलं गेलं पाहिजे या दृष्टिकोनातला प्रयत्न हा कुलदीपजी असतील किंवा त्यांच्याबरोबरचे असणारे सहकारी विचार करतायत. ते काय विचार करतायत की जसं मुंबईमध्ये, जशी मुंबईमध्ये मेट्रो धावते आणि तिथल्या असणाऱ्या वाहतुकीची कोंडी असेल किंवा जलद गतीने सार्वजनिक व्यवस्था किंवा सार्वजनिक वाहतुकीला त्याचा आधार मिळतोय, त्याच पद्धतीने याही खोपोली शहराला सुद्धा मेट्रो मिळाली पाहिजे. मी कुलदीपजी आपणा सर्वांना पूर्णपणे खात्रीने सांगतो, देवेंद्रजींकडे या संदर्भात आपण सांगितलंय. खरं तर हा तरुण असा विचार करतोय, स्वप्न कसली पाहावी की जी स्वप्न आपल्याला एक वेगळी दिशा देतात. रोजगाराची निर्मिती करण्याच्या दृष्टिकोनातून आपण पाहिलं असेल, नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ बाजूला नव्याने सुरू झालंय, लवकरच त्या ठिकाणी आपण पाहणार आहात की मोठ्या पद्धतीने आजूबाजूचा परिसर जो आहे तो परिसर बघता बघता अशा पद्धतीने डेव्हलप होईल की त्या ठिकाणी आपण पाहिलं असेल, देवेंद्रजींची दूरदृष्टी लक्षात घ्या, या ठिकाणी एज्युकेशन हब हा कसा तयार होईल याचा सुद्धा विचार ते करतायत. याचा अर्थ काय, तर तुम्ही लक्षात घ्या की या सगळ्या गोष्टीतून तुम्ही आम्ही सर्वजण या गोष्टीतून विचार काय केला पाहिजे की आज आपल्याकडचे असणारे विद्यार्थी मोठ्या प्रमाणामध्ये परदेशात जाऊन शिक्षण घेतात, परंतु त्या परदेशातल्या असणाऱ्या मोठमोठ्या युनिव्हर्सिटी या महाराष्ट्रात आल्या पाहिजे याचा प्रयत्न जर कोण करत असेल तर ते देवेंद्रजी करतायत. की त्यामुळे काय फरक पडणार आहे की ज्याची चर्चा आताच आताच आपल्या आमदारांनी केली की एक दूरदृष्टी कशी असावी आणि ही दूरदृष्टी महायुतीतल्या असणाऱ्या प्रत्येक नेत्यामध्ये आहे. हा प्रत्येक नेता असा विचार करतोय की पूर्ण देशाच्या असणाऱ्या GDP मध्ये महाराष्ट्राचं योगदान हे सर्वात मोठं असलं पाहिजे. आणि आज कालच आपण पाहिलं असेल की देश आणि देशामधला असणारा GDP जो आहे तो आता 8.2 झालेला आहे. 8.2 एवढा मोठा GDP हा होणं देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांच्या नेतृत्वात आज वेगवेगळ्या अपॉर्च्युनिटी या पूर्णच्या पूर्ण देशभरामध्ये तयार झाल्या आणि त्यामुळे हे सहजपणे शक्य झालं. देशाचे पंतप्रधान कशा पद्धतीने विचार